तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचा आजच्या व्हिडिओत आमच्या मळ्यात स्वागत आहे. आणि आता बऱ्यापैकी लावणे होत इले, तर म्हटलं आता व्हिडिओ करूया आपण. आणि आता आमच्या इकडे मळ्यात बैलासहाय्यान पारंपरिक शेती केली जातात. तर आता आम-, आमच्या मळ्यात जोता पण भरपूर होत. तर बघा मी पण आता जोताकडनंच इलोय. बघा माझे कपडे बिपडे असे वाटतात ना शेतकरी हय असो. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन आपल्या कोकणातले व्हिडिओ बघू भेटतील. चला आता आपण जाऊया, काय काय लोका करतात ते बघूया. गणपती बाप्पा मोरया. तर बघा ह्यो आमचो मळो. तर आता मळ्या तिकडे बऱ्यापैकी लावणे लावून झाले होत आणि इकडे पाणी पण भरपूर हा, पाणीच पाणी, त्यामुळे कोणाचं काय अडत नाही. जोत घेऊन यायचा, चिखल करायची, पाण्याची काय आमच्याकडे काही कमी नाही. हे बघा, आणि बाजूकच व्हाळ पण हा. आणि इकडं तर मोठा तलावच हा. तर बघा सगळा पाणीच पाणी आहे. आणि आता आम्ही जातोय पुढे. तर बघा हय शेरू माझ्याकडे बघता टाका मका ह्यो म्हणता खैरा इलो. ह्यो बघा तो मस्तपैकी ते आराम करता आणि त्यांचे मालकीनकडे तरवो काढतात. हे बघा हय तरवो काढतात. आणि असा पाटान पाणी घ्यायचा वाळीचा आणि हवा तेवढा किती हवा तेवढा घ्यायचा. चिखली काय पाणी काय कमी पडता नाही, त्याची सगळी व्यवस्था आपल्याकडे हा. आणि आता हे बघा इकडे, तर हे बघा हे वहिनी दरवर्षी मुंबईवरनं खास इकडे लावणीसाठी येतात, लावणीसाठी पण येतात आणि भात कापणीसाठी पण येतात. तर आता तुमका कसं वाटतं हो इकडे गावाकडे?
आमका माझी मस्त वाटता.
हा, तर यांका गावाकडे मस्त वाटतं, त्यामुळे ती कायम इकडे गावाकडे येत राहतात. तर गावाकडे
भात कापूक लावण्याक आम्ही येताव.
गावाकडची ओढ आहे त्यांका, तर ते भात कापूक पण येतात, फक्त लावूनच जायत नाही, तर सगळं काम करतात गावाकडचं ते.
हा हा येताव.
त्यांचा जन्मच झालो गावात झालो आणि आता ते मुंबई राहायला गेले लग्न झाल्यावरती. आणि आता आमच्या इकडे जो आता आणि इकडे ह्या जोताचे मालक तुमका माहीतच असते, इकडे भाकरी खात होत. आणि हे हय. आणि आता आमचं हे तर हो एवढं बाकी आहे आणि वर हा थोडो, तर तो पण काढूचो हा. हे बघा मस्तच हा हिरवो हिरवोगार तर हो. आणि तिकडे चिखल लावतात येण्याचं बाबा आणि त्यांचा पण तर तेवढाच हा, तर त्यांचा पण आता लवकरच होईल. मी जातोय पुढे.
आणि आता हय चिखल झाली हा. आता बघा कसली मस्तपैकी चिखल दिसता. तर ही चिखल झाली आणि आणि आता इकडे ही चिखल करूची हा. हा तर हे बघा मालक, तर ह्यांचा आता हे दोनच भांगे होत, तर ह्यांचा आज शेवट होणार हा. हा आज हे खुशीत होत. तर आता हे आता आगाय बांधतात, तर ह्याची चिखल करूची हा. तर ह्यो बघा जांभळो आणि तो तिकडचो सागर आणि मध्ये त्यांचो मालक त्यांका बांधता. हा
ऐकलं काय?
हा
तिळाचं चांगलं इडवं वर
कोणचो
लांब पोचत तिकडं.
कोणचो कोणचो होय वर गँग मोठी.
पाऊस येता परत हा.
तर आता हय जोरात चिखलीक सुरुवात होय. तर सर मी वरना फेरी मारून येतोय, अजून टाइम हा. तर मी तसं जातोय टिकल्याकडं. आणि आता बघा म्हणता म्हणता इकडे पावसाने जबरदस्त एंट्री मारला ना, जोरात पाऊस येता. तर आता मी जरा जातोय पुढे टिकल्याकडे. ह्यो भागो लावून झालो, आपण जाऊया. तुमका टिकलो दाखवतोय थंय उभो हा. पाऊस काय आता जायत नाही माका वाटता. तर हाय लोक कल्पना असो जबरदस्त दुपारी पाऊस इलो होतो. आणि आता इकडे माणसं होत बऱ्यापैकी, आणि तशी कोणाची जास्त जणांची झाली लावणी झाली नाही हा. दोन तीन दिवस अजून दिसतील मळ्यात. हे बघा इकडे टिकल्याचा छोटो मालक सुरेंद्र खंडेवलो तर तिकडे बघता. आणि हय टिकलो उभो हा. हे बघा हे सगळे बांध सांभाळून जावचं लागता. हे बघा टिकलो आराम करता हो या. पाणीच पाणी आता होणार पाऊस इलो तर. आणि इकडे लावून लावतो पिटाळ. ते बघा ह्या टिकल्याचा जोत.
तर ह्यो बघा टिकलो. आणि आता बघा इकडे पाऊस जरासो कमी झालो हा, जरास होता, कारण आता भरपूर पडलो, मोठे सरे इले तर मी जरा थांबलो होतोय आणि आता परत चालू झालोय. तसं पाऊस कमी झालो तर आता माका वाटत नाही कमी होत अजून येत, कारण काल पण दुपारी सुरुवात केला आणि ती संध्याकाळपर्यंत होतो. तर आता हे होईल मी आहे पप्प्याच्या जोताकडं. तर पप्पू आपला जोत फिरवता दरवर्षीप्रमाण याही वर्षी सत्यनारायणाची महापूजा कशी घालतात वाडी वाडीवाले, तशी आता याचा काम असता दरवर्षीप्रमाण याही वर्षी लावणीला इल्याशिवाय राहायचा नाही. तर ह्यो बघा, ह्यो माणूस मुंबईत सहा महिने राहता राहता आणि सहा महिने गावात राहता असा हा त्याचा त्याचा कामच भारी हा. तो आता भात कापूक लावणे विणे असं सगळ्या एका तो गावात येता. आता खुश हा, गावाकडे गेलो तर खुश हा, कारण गावाकडची ओढ ही तुमका नाही कळवची मुंबईच्या माणसांका. आपल्या आपला गाव या आपला गाव असता, भले तुम्ही मग खंय पण राहावा, तर गावाकडची ओढ ही प्रत्येकाकच असता. हे मुंबई कशासाठी जातात तर त्यांका पोटा पाण्यासाठी आता ते मुंबई जातात, नाहीतर आपला गाव सोडून कोण राहणार बाहेर. तर ह्या पण तेवढा महत्वाचा. आपल्या आता गावाकडे जास्त काही कामं राहिली नाही, त्यामुळे आता जो तो उठलो सुटलो शाळा बारावी शाळा शिकलो की मुंबई जाता डायरेक्ट, इकडे तिकडे काही बघत नाही. त्यामुळे आता गावात कोण राहिलाच नाही. राहिली आहे ती आपली जुनी पिढी थोडीफार, प्रत्येकाच्या घरात दोन दोन माणसा, बाकी कोण नाही. आता बघा किल्लार जोडी या बंडो आणि पाखरो, उतरून चालता तो बंडो आणि बाहेर ना चालता तो पाखरो. आता थांबवला. तर आता मी पण जाते जरा पुढे, माझा पण काम करूचा, चिखल करूची दुसरी एक तर आम्ही केला हो. असा ह्या बघा पप्याचा जीवन असा भारी हा, तो इकडे तिकडे राहून मस्तपैकी मजा करत आपला जीवन जगता. तर अजून त्याचं लग्न झालं नाही हा, तोपर्यंत मजा, नंतर काय संसारा एकदा लागलो की लागलो. आणि आता त्याची आई आणि त्याची वहिनी चिखल लावता.
अरे बाबा आता बांध काढू सुरुवात झाली हा. त्याच्या बाबांनी घेतला खोरा हातात बांध काढूसाठी. हे लावतो आता मी जातोय खाली. तर हेंका बघा इकडे पाणी जरा जास्त हा, त्यामुळे अरे टिकलो उभो हा. तर ह्याने पण आता चिखल केला नाही असती, पाणी जरा कमी करतो तो सगळा पाणीच पाणी हा. तर मगाशी इले तेव्हा पण जात उभा होता आणि आता पण इकडे जात उभा जा. हे सुरेंद्र चिखल कर हा नंतर करणार, तर यांची चिखल नंतर करूची हा, त्यामुळे जात उभा. तेव्हा मी जाते आपलं खाली, यांची चिखल काय नंतर करतील. माझा पण काम हो हो नाहीतर या व्हिडिओच्या नादात माझा काम तसाच राहायचा. आणि हे मळ्यातली माणसं सगळी घरात जायची, ती माणसं असतात तोपर्यंत मळ्यात काम करूक मजा येता. सगळी गेली की सामसूम झाला की मग काय मजा नाही. आता बघा पाऊस काय जायचा काय नाव घेत नाही हा. आमचं इकडं सर्व पण काढून झालो बऱ्यापैकी. आणि इकडे इकडे जात फिरता आता मी दाखवतोय. आमच्या इकडे खत मारता, नंतर जातो घालणार, मग चिखल लावू सुरुवात. चौथा मी तुमका ह्या जात दाखवतोय. ह्या बघा आता तुम्ही म्हणत होता कमेंट मारलास बिना कासऱ्याचा, तर ह्या असता जोत बघा कासरो बिसरो अजिबात नाही हा. असाच बांधायचा आणि फिरवीत राहायचा, मग आता कुणी पण धरायचा, मग काय टेन्शन नाही. कारण ते बैल जुने होते त्यापे त्यांना माहीत हा, एक्सपिरियन्स हा भरपूर वर्षाचो. आणि तो त्यांचं तेवढंच होत तरवा तो काढून होईत. आणि ह्या त्यांचा मालक आज शेवट हा, त्यामुळे आता तो खुशीत हा. आता ह्यो आणि ह्योचा फक्त दोन चिखली केला की कामच झाला. मग जांभूळ आणि सागर पण त्यांची पण सुटका होणार. आणि आता यांचं एवढंसं तरवा तर इकडे शेवट होणार हा. एवढं झालो की काढ पटापट, संपून टाक.
ताट मारता मेल्या,
तर वाढलो भरपूर हा हे तर हो.
ताट मारताना सुटता.
आणि आता हे बघा इकडे आमचा जोत फिरवता चिंटू जातो बांधलेलो हा. तर आता कशी फिरतो बघा सर सर बैल. सरकार आता घाबरता नवीन इलो घेऊन, कारण त्याच्या कोण ओळखीचा नसला की तो तसंच करता. तो जीवाक आपल्या घाबरता. ह्यो आता माझा काय करीत आणि काय नाही. हो लागलो फिरो जोरात धावत धावत. हे बाहेर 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 गेलो, बाहेर बाहेर गेलो हे बाहेर. आणि आता बघा आमचं आता ही एक चिखल झाली तर माणसं लावतच होत तिकडं. आणि आता बैल उभी होत तर ही चिखल करूची हा. आणि आता ह्यांच्याकडं इकडे ह्यांची शेवट हा, तर शेवट सगळे आता कसा लवकर होईत का बघतोच होत. तर हे मालकीन पण त्यांची तरव काढूक लागली हा शेवट. तिकडे जात फिरता तर ह्यांची संध्याकाळी लावणी होणार हा. आणि आता इकडे माणसांना भरपूर दिसतात मळ्यात. आता अशा प्रकारे आमचो ह्यो भांगो लावून झालो हा. आणि आता पुढे जात बांधला भाव, ते पण चिखल झाले हा, जराशी बाकी हा, नंतर जातो घालणार थंय. आणि आता ह्यांची चिखल इकडे लावतच होत. हे बघा. तर आता ह्यांचा तर एकच भांगो हा, मग झाला ह्यांचा. हे पण लावणी जोरात चालू हा. हे बघा एका भांग्यात पाच माणसं आहोत, पटापट लावतच होत. आणि अशा पद्धतीने आता ह्यो भांगो पूर्ण लावून झालो हा. थोडंसं बाकी हा, पाच सहा पेंडी आहे तर लगेचच होत.
कधी आता सकाळी हा.
संध्याकाळी खाई जात बांधतील. मग झाली लावणी. सगळाच पाणी हा, पावसात लय पडलो त्यामुळे पाणीच पाणी. बघा झाले चिखल, पाणी जास्त झाला त्यामुळे चिखल काही बरोबर झाली नाही हा.